हिंगोली लोकसभेसाठी महाविकास आघाडीकडून ठाकरे गटातील शिवसेनेचे नागेश पाटील आष्टीकरांनी हिंगोली लोकसभेसाठी जोरदार शक्ती प्रदर्शन करत उमेदवारी अर्ज दाखल केला. यावेळी विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांच्यासह महाविकास आघाडीतील पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या संदर्भात आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी आवेश शेख यांनी.
ठिकाणी लोकप्रतिनिधींना अडवले, उमेदवारांना अडवले. आज तर आमदार नवघरेंना
हे पहा, मला असं वाटतं त्याविषयी सुस्पष्ट भूमिका आमची आहे. मराठा समाजाच्या आरक्षणाच्या विषयी आम्ही तर सांगितलं, संसदेमध्ये कायदा झाला पाहिजे. आताचा हा कायदा कुचकामी आहे आणि संसदेत कायदा व्हायचा असेल तर आमचं सरकार आलं पाहिजे.
नाही, पण लोकप्रतिनिधींना गावागावामध्ये अडवल्या जाते. अपोजिशन लीडर म्हणून तुमचं त्यांना काय आव्हान आहे?
नाही, मला असं वाटतं विचार सगळ्यांचे ऐकले पाहिजे. आपण लोकशाही राज्यामध्ये राहतो, सगळ्यांच्या भूमिका असतात. मराठा समाजाच्या ज्या भूमिका असतील त्या आरक्षणाच्या जो उमेदवार असेल त्याला विचारल्या पाहिजे. पण अडवणूक, फिरवणूक वगैरे ह्या गोष्टी मला असं वाटतं योग्य नाही. आघाडीच्या वतीने त्यांना उमेदवारी दिली आहे. प्रचंड अशा उत्स्फूर्त अशा जनतेच्या उपस्थितीत हा फॉर्म आज भरलेला आहे. मला वाटतं जी जनता उत्स्फूर्तपणे भर उन्हात, आता दुपारी 2 वाजलेले आहे, यावेळेला भर उन्हात एवढी जनता होती. मला असं वाटतं निश्चित या हिंगोलीमध्ये जे गद्दारीचं पेव आलेलं आहे, गद्दारी जी हिंगोलीमध्ये झालेली होती तिला गाडण्यासाठी नागेश पाटील आष्टीकर हे विजय प्राप्त केल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही असा आम्हाला विश्वास आहे.
साहेब, अनेक महाविकास आघाडीमधल्या नेत्यांची अनुपस्थिती आहे, त्याबद्दल काय सांगाल?
कोण कोणाची?
प्रज्ञाताई सातव नव्हत्या, जयप्रकाश दांडेकर नव्हते.
हे पहा, जयप्रकाश दांडेकरांशी आम्ही बोललेलो आहे, ते बाहेर आहे. प्रज्ञाताई सुद्धा मुंबईला आहे. प्रचारात सगळे असतील. आता सुरुवात झालेली आहे, सगळे लोक प्रचारात व्यवस्थित येतील. महाविकास आघाडीचं एखादा व्यक्ती इकडे तिकडे गेला, पण बाकी सगळे काँग्रेसचे सगळे नेते, ते आमदार उभे, माजी आमदार उभे आहेत, राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष आहे, काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष शिवाजीराव मोघे सारखे ज्येष्ठ नेते काँग्रेसचे येऊन गेले.
दांडेगावकर साहेब 7 तारखेपासून सक्रिय होणार आहे. महत्वाची बैठक होती, त्यामुळे ते गेले.
याच्यावरती कोण पाहिजे तुम्हाला?
तर तुम्ही अर्ज भरा.
मैदान गाजवाच्या अगोदरच मैदान सोडल्याची चर्चा आहे. विद्यमान खासदार हेमंत पाटील यांची उमेदवारी खटल्यात गणती आहे.
तशी सुतवत पण आता शिवसेना आमदारांनी सांगितलं.
मला
आज आमचे सर्व नेते मंडळी, आघाडीची सर्व नेते मंडळी त्यांच्या समक्ष माझी उमेदवारी आज दाखल झालेली आहे आणि आम्हाला खूप उत्स्फूर्त प्रतिसाद सर्व आमच्या घटक पक्षाच्या सर्व कार्यकर्त्यांनी दिलेला आहे. आज मोठ्या संख्येने एवढ्या उन्हामध्ये सर्व कार्यकर्ते, आमचे सर्व सहकारी मित्र सगळे हजर होते.
तुम्हाला विधानसभेत पराभूत केलेले उमेदवार तुमच्या विरोधात असतील आता?
असतील ना, त्यात दुमत नाही ना.
यांनी नाही केलं, यांनी केलं होतं, ते सोबत आहे आमच्या.
आमच्याच पक्षाच्या आमच्याच माणसाने आम्हाला केलेलं होतं, त्याची काळजी करू नका.
जे विजयी झालेले सोबत आहे, विजय झालेले सोबत.
आता काळजी करू नका. हे विजय असलेले आमचे माधवरावजी पाटील बाजूला आहेत आणि आमची त्यांची जर बेरीज जर करायला गेली तर हे खोटं राहतील, त्याचं काही सांगता येत नाही. एकच सांगतो मी की त्यांनी एक काम चांगलं केलं, ज्या माणसानं उद्धव साहेबाला धोका दिला त्या माणसाला या माणसानं धोका दिला. आता हे धोकेबाजीचे आता हे घटक सुरू झालेलं आहे आणि आता याचा पेव झालेला आहे. आता हे दररोज तुम्हाला हे अशा बातम्या कळत राहतील.
दोन्हीही उमेदवार.